आहे, त्यामुळे आता काही सांगता येणार नाही. पण जे काही काउंटिंग आहे, जे काही आकडे कळत आहेत ते दिलासादायक आहेत आणि विजयाच्या वाटचालीकडेच ते जात आहेत.
तर कोल्हापूरमधनं अपडेट, कोल्हापूरमधनं शाहू महाराज छत्रपती पुढे, धुळ्यामधनं शोभा बच्छाव यांनी आपला लीड कायम ठेवलेला आहे. धुळ्यामध्ये सुभाष भामरे पुन्हा एकदा पिछाडीवरती गेलेले आहेत, तर शोभा बच्छाव ह्या 12,000 मतांनी आघाडीवर असल्याचं चित्र आहे.
खरं ज्ञानदा, धुळ्यामध्ये मगाशी सुभाष भामरे मोठी लीड घेतलेली होती, मात्र आता शोभा बच्छाव आघाडीवर आहेत.
हो हो.
त्यामुळे अनेक ठिकाणी दिग्गज उमेदवार आता कुठेतरी पिछाडीवर गेलेले आघाडीवर आणि आघाडीवरचे थोडेसे पिछाडीवर पडताना दिसत आहेत.
भटेवरा सर, एक म्हणजे ना छोटंसं फक्त राज्य नाही तर देशातले पण आकडे खूप इंटरेस्टिंगली बदलले आहेत. राजस्थान, पश्चिम बंगाल, हरियाणा, उत्तर प्रदेश खास करून.
असं आहे की उत्तर प्रदेशमध्ये आज तरी इंडिया आघाडी पुढे आहे आणि महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर 7 ते 8 जागा अशा आहेत की ज्या 10,000च्या आत मागे पुढे मागे पुढे होत आहेत.
हो हो.
त्याच्यामुळे अंतिम निकाल येईपर्यंत काय चित्र होईल ते आत्ता सांगणं अवघड आहे.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही आत्ता पश्चिम बंगाल बाकीच्या इतर ठिकाणचा उल्लेख केला तर प्रश्न असा आहे की बिहारमध्ये फारसे एक्सपेक्टेड निकाल आलेले नाही आहेत इंडियाच्या दृष्टिकोनातून.
बरोबर. हो.
बाकी मग तिकडे ममता बॅनर्जी असतील, उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव असतील, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी असेल, या सर्व ठिकाणी बऱ्यापैकी इंडिया आघाडीने कव्हर केलेलं आहे. आणि आत्ताचा जो आहे NDA 272 आणि 251 म्हणजे 10-20 जागांचा फरक आहे. तो माझ्या माहितीप्रमाणे दुपारी 3 पर्यंत हंग लोकसभा येते की काय अशा पद्धतीने एकूण त्याचा प्रवास चालू दिसतो मला. आपण वाट पाहूया काय होत आहे ते.
खरं बारामतीमध्ये ज्ञानदा अपडेट येते, सुप्रिया सुळेंची लीड वाढते, 40,000कडे सुप्रिया सुळेंची लीड गेली आहे. तर 272च्या मॅजिक फिगरसाठी पुन्हा एकदा काटेकी टक्कर, 272.
हो प्रवीण, बोलवा ना, लवकर बोलवा ना. जरा जरा अजून दम धरा. दम नाही आहे काय?
हां. आता यांनी.
कोल्हापुरात शाहू महाराज छत्रपती 50,000 मतांनी आघाडीवरती आहे. आता 1 वाजत आलेला आहे, त्यामुळे बऱ्यापैकी हे आकडे स्थिरावलेले राहणार आहेत. त्यामुळे शाहू महाराज छत्रपतींचा विजय पक्का मानला जातोय. गुलाल कोल्हापुरात उधळला गेलाय आणि शाहू महाराजांची प्रतिक्रिया देखील पुढच्या काही मिनिटांमध्ये आपल्यापर्यंत पोहोचेल. याआधी संभाजीराजे यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली होती. हा विजय निश्चित होता, कोल्हापूरकरांचं प्रेम शाहू घराण्यावरती आहे असं ते म्हणालेले होते. ठाण्याचा आपण बघतो शिंदे गटाचे नरेश म्हस्के आहेत, ते आघाडीवरती आहेत, तर ठाकरे गटाचे राजन विचारे पिछाडीवरती बघायला मिळत आहेत. 99,000 मतांनी जर म्हस्के आघाडीवरती असतील तर शिंदे गटाच्या गोटात अजून एक जागा ऍड होतीये असं म्हणायला हवं. ठाण्यातली ही निवडणूक देखील अगदी अटीतटीची सकाळपासून सुरू होती, मात्र आता लीड वाढत गेलेला आहे आणि तो तब्बल 99,000 इतका झालेला आहे. मात्र राजन विचारे आता चांगलेच पिछाडीवर गेलेले आहेत. आता हा लीड तोडणं विचारेंसाठी वाटतं तितकं सोपं अजिबात नाहीये. अमरावतीचा विचार करायचा झाला तर नवनीत राणा या 5,740 मतांनी आघाडीवरती आहेत. वानखडे यांना आतापर्यंत लाखात मतं मिळाले आहेत. नवनीत राणा देखील 1,17,000 इतकी मतं मिळालेली आहेत आणि राणा फार मोठ्या फरकानं नाही तर
आकडे ते सांगतायत 2 हजाराचं लीड आहे.
बरं, हिंगोलीबद्दल बोललं पाहिजे. उबाठाचे आष्टीकर जे आहेत ते जोरदार तिथे आघाडीवर असल्याचं आपण बघतोय, कारण नागेश पाटील आष्टीकर जे होते त्यांच्याबद्दल एक तिथं प्रचार झालेला होता आणि तो प्रचार जो होता तो इंटरेस्टिंग होता. हिंगोलीमध्ये उबाठाचे आष्टीकर हे आघाडीवर असल्याचं आपण बघतोय. नरेश म्हस्के, हा.
नरेश म्हस्केंची प्रतिक्रिया येते.
साधारण 1 लाखाचं लीड आतापर्यंत मिळालेलं आहे. पुढचं गणित कसं असणार आहे आणि काय वाटतं, काय असेल ठाणे लोकसभेचं पुढील चित्र?
अद्यापही काउंटिंग सुरू आहे, त्यामुळे मी त्यावरती काही बोलू शकत नाही. पण एवढं तुम्हाला सांगेन, ठाणा आणि एकनाथ शिंदे हे जे समीकरण आहे ते कोणी बदलू शकत नाही.
सर.
यांना सुद्धा 1 लाखाहून अधिक लीड मिळालेला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे ते उमेदवार आहेत धाराशिवमधले.
तर मतांमध्ये लखपती ठरलेले असे उमेदवार आपण इथे पाहतो. श्रीकांत शिंदे 1 लाखाहून अधिक लीड त्यांना कल्याणमधून मिळालेला आहे.
तर चंद्रपूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांना सुद्धा 1 लाखाहून अधिकचं लीड मिळालं. त्यांच्या विरोधात आहेत सुधीर मुनगंटीवार.
तर भाजपच्या जळगावच्या उमेदवार स्मिता वाघ 1 लाखाहून अधिक लीड त्यांना मिळालेला आहे.
तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी पुढे आहे आणि महायुती पिछाडीवर पडलेली आहे. महाविकास आघाडी 27 आणि महायुती 20 वर.
महाराष्ट्रात भाजप मोठा पक्ष ठरलाय तर दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसला जागा मिळालेल्या दिसत आहेत. सध्या जे कल हाती येत आहेत त्यानुसार भाजप आता महाराष्ट्रात भाजप हा मोठा पक्ष ठरताना दिसतोय आणि दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेस आहे. महायुतीचा सध्याचा आकडा आहे 20, मविआचा 27.
विदर्भामध्ये 10 पैकी फक्त 2 जागांवर महायुती आघाडीवर आहे, तर 8 ठिकाणी महाविकास आघाडी आघाडीवर आहे.
तर मराठवाड्यात 6 महाविकास आघाडी तर महायुती 2 जागांवर सध्या आघाडीवर आहे. महायुतीला फटका बसताना दिसतोय मराठवाड्यामध्ये.
मराठवाड्यामध्ये ठाकरे गटाला चांगल्या जागा मिळाल्यात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये महायुती पुणे मावळमध्ये 2 जागांवर आणि महाविकास आघाडी 7 जागांवर आघाडीवर आहे.
त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा महायुतीची पिछेहाट होताना दिसते. महाराष्ट्रात एकमेव सांगलीतून काँग्रेसचे बंडखोर अपक्ष विशाल पाटील हे सध्या आघाडीवर आहेत.
तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी फक्त रायगडच्या एकमेव जागेवर पुढे आहेत, ते म्हणजे सुनील तटकरे. सुनील तटकरे हे रायगडमधून आघाडीवर आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत. मंत्री असलेल्यांमध्ये रावसाहेब दानवे, सुधीर मुनगंटीवार, भारती पवार हे अजूनही पिछाडीवर आहेत. त्यामुळे भाजपसाठी काहीसे धक्कादायक हे निकाल म्हणावे लागेल. जो कौल आहे तो धक्कादायक.
तर मुंबईमध्ये 6 पैकी प्रत्येकी 3 ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये बरोबरी असल्याचं पाहायला मिळतंय.
रत्नागिरीतून नारायण राणे 26,000 मतांनी आता आघाडीवर आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायण राणे यांचा लीड 3,000 मतांनी वाढलाय. त्यामुळे नारायण राणे हे सध्या आघाडीवर जाताना बघायला मिळत आहे. एकूण त्यांची आघाडी आहे 26,000 मतांची.
तर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायण राणे यांचा लीड 3000 मतांनी वाढलेला आहे. नारायण राणे सातत्यानं इथे आघाडीवर आहे.
आणि जे आदरणीय उद्धवजी असतील, आदरणीय राऊत साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील किंवा काँग्रेसचे आणि सर्व नेते असतील, या सर्वांनी जो विश्वास दाखवून मला उमेदवारी दिली आणि नाशिकचे सर्वच शिवसेनेचे नेते असतील त्या सर्वांनी ही उमेदवारी पुढे नेली आणि सर्वच पक्षाच्या महाविकास आघाडीच्या ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे हे श्रेय आहे असं मला वाटतं.
एक मोठं कोणी आपल्यावरती इंग्लिशच्या बाबतीत टीका करण्यात आली, मोठे धनशक्तीच्या विरोधात आपण कुठेतरी सांगितलं की युद्ध सुरू होतं आणि आता मोठ्या प्रमाणात विजयाच्या दिशेने आपण पोहोचलात, काय सांगाल?
नाही, हे सांघिक यश आहे आणि याचं श्रेय सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्वसामान्य जनतेने ज्यांनी मतं दिली त्यांचं यश आहे.
दिल्ली दरोडे नाशिककडे, नाशिकच्या काय विशेष मागण्या आणि काय विशेष?
तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या एक टाइम बाउंड कार्यक्रम घेऊन आपण बोलू. आज फक्त विजय झालेला आहे, कार्यकर्त्यांबरोबर आनंद व्यक्त करायचा आहे आणि सर्वांचे आभार मानायचे. मला वाटतं आज तेवढ्या पुरतं मर्यादित राहू.
एकंदरीत मनोहर शेवाळे.
तर कलानुसार महायुतीला उमेदवार बदलाचा मोठा फटका बसलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. भाजपमधून अजित पवार गटात गेलेल्या अर्चना पाटील या देखील पिछाडीवर.
धाराशिवमधून ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे आघाडीवर आहेत, तर अर्चना पाटील या निवडणुकीच्या काही दिवस आधीच भाजपमधून त्यांनी अजितदादा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला होता, पण तरी सुद्धा त्या पिछाडीवर आहेत. शिरूरमध्ये पवार गटाच्या अमोल कोल्हेंना लीड मिळालाय, तर आढळराव पाटील हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून उमेदवारी त्यांनी घेतली होती, ते अजूनही पिछाडीवर दिसत आहेत.
तर शिंदे गट आणि अजित पवार गटाला फुटीचा मोठा फटका बसलेला देखील या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेला आहे. कलानुसार शिंदे गट 5 तर अजित पवार गट एका जागेवर फक्त आघाडीवर आहे. शिंदे गटानं इथे 15 जागा लढवल्या होत्या तर अजित पवार गटानं 5, मात्र शिंदे गट या ठिकाणी 10 तर अजित पवार गटाचे चारही उमेदवार या ठिकाणी पिछाडीवर आहे.
शिंदे गट आणि त्याचबरोबर अजितदादा गटाला फुटीचा फटका बसताना दिसतोय का, हा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. भंडारा गोंदियामध्ये काँग्रेस आणि भाजपमध्ये चुरशीची लढाई बघायला मिळत आहे. भंडारा गोंदियात सुनील मेंढे हे 119 मतांनी पुढे आहेत. चुरशीची लढत भंडारा गोंदियामध्ये बघायला मिळत आहे काँग्रेस आणि भाजपमध्ये.
तर सुनील मेंढे विरुद्ध प्रशांत पडोळे यांच्यामध्ये अत्यंत चुरशीची लढत या ठिकाणी सुरू आहे. सुनील मेंढे सुरुवातीच्या काही फेऱ्यांमध्ये मोठ्या फरकानं पुढे होते. तर बीडमध्ये 11वी फेरी सुरू आहे आणि पंकजा मुंडे यांना फक्त 2111 मतांची आघाडी मिळाली आहे.
चुरशीची लढत बीडमध्ये सुद्धा बघायला मिळते, ज्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे अशी ही लढत आहे. बीडमधली बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे दोघांमध्ये चुरशीची लढत आता होते. पंकजा मुंडेंना फक्त 2111 मतांची आघाडी आता 11व्या फेरीत मिळताना दिसते आहे.
आणि त्यामुळेच पंकजा मुंडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शांत राहण्यास सांगितलेलं आहे. निकाल येऊ द्या मग जल्लोष करा अशा सूचना त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलेल्या आहेत. 11व्या फेरी अखेरीस पंकजा मुंडे फक्त 2111 मतांनी त्यांना आघाडी मिळाली आहे.
राज्यातल्या हाय प्रोफाईल लढतींपैकी एक म्हणजे बीडमधली लढत आहे. बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे बरेच आरोप प्रत्यारोप झालेले होते, बरंच ध्रुवीकरण सुद्धा काही मतांचं बघायला मिळालं होतं या मतदारसंघात. आता जनतेचा कौल नेमका कोणाच्या बाजूने जातो ते अजूनही स्पष्ट होताना दिसत नाहीये, कारण अतिशय अटीतटीची लढत बीडमध्ये बघायला मिळत आहे. प्रत्येक फेरीआड ही आकडेवारी बदलताना दिसते आहे. सध्या आघाडीवर आहेत पंकजा मुंडे.
तर एनडीए आता 287 आणि इंडिया आघाडी 239 जागांवर आघाडीवर आहे. तर महायुती महाराष्ट्रामध्ये 21 जागांवर आघाडीवर, तर महाविकास आघाडी 26 जागांवर आघाडीवर.
आणि देशभरातली आकडेवारी आपण बघितली तर एनडीए सध्या 287 जागावर, इंडिया 239. बारामतीतली सुद्धा एक अपडेट येते. सुप्रिया सुळे 48,000 मतांसह लीडवर आहेत. मुंबईतून ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर हे पुन्हा एकदा आघाडीवर गेलेले आहेत.
तर बारामतीमध्ये आघाडीवर सुप्रिया सुळे आता सातत्यानं आघाडीवर आहेत. तर मुंबईतून ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर पुन्हा एकदा आघाडीवर. रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी काटेकी लढत सध्या सुरू आहे.
म्हणजे
यांच्याकडे आहे.
अमरावतीमध्ये नवनीत राणा यांचं मताधिक्य घटलंय. तिरंगी लढत ही बघायला मिळाली होती अमरावतीमध्ये आणि यात आता नवनीत राणा यांचं मताधिक्य घटताना दिसतंय. फक्त 791 मतांची आघाडी त्यांनी आता सध्या तरी घेतलेली आहे.
तर नवनीत राणा यांचं मताधिक्य घटलेलं आहे आणि त्यांची धाकधूक देखील तेवढीच वाढलेली आहे. निकालाचे हायलाइट्स आपण या ठिकाणी पाहूया. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी पुढे तर महायुती पिछाडीवर.
त्याचबरोबर महाराष्ट्रात भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरताना दिसतोय, तर दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसने मुसंडी मारली आहे, ज्या काँग्रेसला यावेळेस मात्र काँग्रेसला घवघवीत यश मिळताना दिसतंय.
तर विदर्भामध्ये 10 पैकी फक्त 2 जागांवर महायुती आघाडीवर आहे, 8 ठिकाणी महाविकास आघाडी आघाडीवर आहे. विदर्भ हा तसा भाजपचा गड मानला जातो. मराठवाड्यामध्ये 6 महाविकास आघाडी तर महायुती 2 जागांवर आघाडीवर आहे.
पश्चिम महाराष्ट्रात महायुती पुणे मावळमध्ये 2 जागांवर आघाडीवर आहे, तर महाविकास आघाडी 7 जागांवर आघाडीवर असताना दिसते आहे.
महाराष्ट्रामध्ये एकमेव सांगलीमधून काँग्रेसचे बंडखोर अपक्ष विशाल पाटील 8 जागांवर आघाडीवर. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे 10,000 मतांनी आघाडीवर. सुरुवातीपासूनच त्यांनी आपली आघाडी कायम ठेवली आहे. तर सांगलीमध्ये विशाल पाटील 55,000 मतांनी आघाडीवर. विशाल पाटलांनी आपली आघाडी सुरुवातीच्या फेरीपासूनच कायम राखली आहे. काँग्रेसचे बंडखोर असलेले विशाल पाटील 55,000 मतांनी आघाडीवर.
महाविकास आघाडीकडून विशाल पाटील यांना उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता असताना सुद्धा त्यांना तिकीट नाकारण्यात आलं आणि त्यानंतर त्यांनी अपक्ष अर्ज भरला. आता बीडमधली एक अपडेट आहे. बजरंग सोनवणे पुन्हा आघाडीवर आहेत. 1244 मतांनी बजरंग सोनवणे हे सध्या आघाडीवर बघायला मिळत आहेत.
तर बजरंग सोनवणे पुन्हा एकदा आघाडीवर, 1244 मतांनी पंकजा मुंडेंना त्यांनी मागे टाकलेला आहे. आकड्यांचा आघाडी आणि पिछाडीचा खेळ सध्या बीड लोकसभेमध्ये पाहायला मिळतोय.
या निवडणुकीचं खास वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यांदा आणि पंकजा मुंडे हे बहीण भाऊ सोबत तिचा सामना इथे बघायला मिळतो.
धुळ्यामध्ये काँग्रेसच्या शोभा बच्छाव 18,859 मतांनी आघाडीवर. बाहेरच्या उमेदवार म्हणून ज्यांच्यावर टीका करण्यात आली त्या शोभा बच्छाव 18,859 मतांनी इथे आघाडीवर आहे. 59 मतांनी आघाडीवर. बाहेरच्या उमेदवार म्हणून त्यांच्यावर टीका करण्यात आली होती. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या उमेदवारीलाच विरोध केला होता. मात्र अखेर शोभा बच्छाव इथे 18,859 मतांनी आघाडीवर आहे. याआधी देखील शोभा बच्छाव यांनी या ठिकाणाहून निवडणूक लढवली होती.
आणि देशातली आकडेवारी बघायची तर एनडीए सध्या 287 जागांवर आघाडीवर आहे, इंडिया 239 आणि इतर 17. त्यामुळे देश पातळीवर सुद्धा चित्र अजून स्पष्ट होताना फारसं दिसत नाहीये.
मध्ये नवनीत राणा 3600 मतांनी आघाडीवर आहे.
तर उत्तर पश्चिम मधून आता मोठी बातमी समोर येते. उत्तर पश्चिम मधून आता अमोल कीर्तीकरांनी 994 मतांची आघाडी घेतली आहे. तर ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील हे 22,000 मतांनी आघाडीवर आहेत. तर 14वी फेरी पार पडलेली आहे. दक्षिण मध्य मुंबईमधून अनिल देसाई हे 36,000 मतांनी आघाडीवर आहेत. तर अमोल कीर्तीकर यांचं लीड वाढलेलं आहे, ही महत्वाची बातमी.
ठाकरे गटाचे तीनही उमेदवार मुंबईमधले आघाडीवर आहेत. अमोल कीर्तीकर आघाडीवर आहेत, संजय दीना पाटील आणि अनिल देसाई हे तीनही ठाकरे.